मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता अखंड हिंदुस्थानाचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर हा एकविरा प्रसन्न केसरी मैदानामध्ये दाखल झालेला आहे आणि छान गाडी पळणार आहे आज. मथुर आणि बकासूर पलताना दिसणार आपल्याला सत्तावीसव्या गटामध्ये. आणि तुम्ही ताई बघा समोरच, नक्कीच मथुरच्या आपण मुलाखत घेतली शुभमची, त्या मुलाखतीमध्ये ती ताई बोललेली आहे की मी आज ही जोडी पलताना बघण्यासाठी आलेलो आहे. आणि मथुरच्या बाजूला आता नंतर आता बकासूरच्या बाजूला पण आलेली आहे. समोर तुम्ही बघू शकता प्रसिद्ध रील स्टार R D Dhanawade आणि जिथं बकासूर, मथुर आणि सर्व नंदी तिथं आपल्याला आर डी पण दिसेल. हा छान जोडी पळणार आहे. एक तुझं पण एक इच्छा होती की बकासूर आणि मथुर पुन्हा एकदा पळावा आणि आज पळणार आहे त्या एकविरा प्रसन्न या केसरी मैदानामध्ये, काय बोलशील?
घाटावरचं पहिलं मैदान मी मथुर आणि बकासूर केलेलं आणि तेव्हापासून आवड निर्माण झाली रील्सची. आवड तर पहिल्यापासून होती, पण घाटावरचं पहिलं मैदान हे या जोडीचं मी केलेलं आणि मनात इच्छा होती की ही जोडी परत पळावी आणि आज एकविरा आईने ती इच्छा पूर्ण केली आणि आज खूप भारी म्हणजे असा अविस्मरणीय हा क्षण सारखा सारखा येत नसतो आणि हा आजचा एक नंबर गुलाल हा बकासूर आणि मथुरच्या आईचा आशीर्वाद आहे.
नावी बाबा. आणि जो बकासूर आहे बस आता बकासूर आल्यानंतर त्याच्या आजूबाजूला ग- तू गर्दी बघतोय, मथुरच्या आजूबाजूला गर्दी बघतोय, अशी अखंड महाराष्ट्राच्या बैलांच्या आजूबाजूला गर्दी व्हावी, काय बोलणार तू?
माझी तर एकच इच्छा आहे की सर्व नंदींना हीच गर्दी म्हणजे हाच आशीर्वाद मिळावा आणि सर्व नंदींवर सर्वांनी म्हणजे आपला नंदी म्हणून प्रेम करावं.
बरोबर, धन्यवाद. तर मंडळी, बकासूर पोचल्या मैदानामध्ये, मथुर पोचल्या मैदानामध्ये आणि चांगली जोडी पलताना दिसेल आज आणि छान असं आशीर्वाद द्या या जोडीला. नक्कीच जी काही लोक बघायला येतात नक्की त्यांना खूप आवडते ही जोडी. जेव्हा जेव्हा पलते तेव्हा तेव्हा काही ना काही इतिहास रचतोय. राहुल दादा पण आलेत मैदानामध्ये, मोहिल शेठ आलेत, वैभव मामा आलेत, सर्व आलेत, पण आपण मुलाखती नंतर घेऊया. तर ही बैला तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि अजून बरीचशी बैला दाखवलेत मी पहिले, एक दोन तीन व्हिडिओ टाकले, त्याच्यामध्ये जाऊन बघा. धन्यवाद.